सिव्हिलशिवाय शेतकऱ्यांना पीक कर्ज एक्केचाळीस हजार कोटींच्या आराखड्यास मान्यता. शेती हे महाराष्ट्राचे बलस्थान आहे, म्हणून शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. बँकांनीही शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात पाठबळ दिले पाहिजे. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. त्याचवेळी पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची सक्ती केली जाऊ नये, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. तालुक्यातील सर्वधर्मीय गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्काराचे अठ्ठावीस जून रोजी आयोजन. तालुक्याबाहेर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी करण्याचे मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव इंजिनियर सचिनराव तायडे यांचे आवाहन. सर्वधर्मीय गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन मराठा सेवा संघाच्या वतीने शुक्रवार अठ्ठावीस जून रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवराय मराठा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आले असून पात्र गुणवंत विद्यार्थ्यांनी त्यांचे नावे लवकरात लवकर नोंदवावी, अशा प्रकारचे आवाहन मराठा सेवा संघ परिवार मलकापूर शहर व तालुक्याच्या वतीने जिल्हा सचिव इंजिनियर सचिन तायडे यांनी केले आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना आपल्या नावाची नोंदणी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. जिल्हा बँकांचे कर्ज वाटप त्र्याण्णव टक्क्यांवर तर इतर बँकांचे त्रेचाळीसवर. पेरणी काळामध्ये शेतकरी अडचणी. जिल्ह्यामध्ये पेरणीची लगबग सुरू झाल्याने शेतकऱ्यांना पीक कर्जाची आवश्यकता आहे. अशावेळी जिल्हा बँकेने लक्षकांच्या त्र्याण्णव टक्के पीक कर्ज वाटप केले आहे. त्या तुलनेमध्ये राष्ट्रीयकृत बँकांद्वारा आतापर्यंत त्रेचाळीस टक्के कर्ज वाटप केले. या बँकाद्वारा कर्ज वाटपाची गती मंद असल्याने शेतकरी आता अडचणीत आले आहेत. कापसावर तूर वरचढ, यंदा वाढणार पेरणी क्षेत्र, भाव ही बारा हजारांवर. तुरीचा हमीभाव सात हजार रुपये असताना वर्षभर दहा ते बारा हजार रुपये क्विंटल भाव मिळाला. केंद्र शासनाने यंदा पाचशे पन्नास रुपयांनी वाढ केल्याने सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल असा हमीभाव दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये मिळणार आहे. या तुलनेत यंदा कापसाचा हमीभाव सात हजार पाचशे एकवीस रुपये आहे. तुरीचा उत्पादन खर्चही कमी असल्याने यंदा तुरीची पेरणी क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून मनरेगातून मजूर उपलब्ध करून द्या, विकास फाउंडेशनच्या मेळाव्यातून चरण वाघमारे यांची मागणी. अंत्योदय दारिद्र्यरेषेखालील कार्डधारकांच्या घरावर पाट्या, गावागावात चर्चेला उधाण, गरिबांचा हक्क मारणाऱ्यांची वाढणार अडचण. ई केवायसी करून सुद्धा शेतकऱ्यांना गारपिटीच्या नुकसान भरपाईची प्रतीक्षा, भालांदूर परिसरातील शेतकऱ्यांची व्यथा, शासन लक्ष देईल काय? माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या लाभार्थ्यांचे भाग्यच उजळेना, पाच वर्षापासून प्रतीक्षा, लाभार्थ्यांचा आमरण उपोषणाचा इशारा. मोदी आवास योजना दीड महिन्यांपासून खोळंबा, घरकुलाचा निधी संपला, अर्ध्यावरच रखडले काम. तालुकानिहाय बांधकाम पूर्ण झालेल्या घरकुलांची आकडेवारी तुम्ही इथे बघू शकता. पीक विम्याचे लाभ सर्वच शेतकऱ्यांना द्या, योगेश देशमुख यांची मागणी, धनंजय देशमुख यांना निवेदन. ओबीसी विद्यार्थ्यांना दिलासा, बाहेरगावी उच्च शिक्षण घेणाऱ्यांना मिळणार लाभ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू. या योजनेचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बारावीमध्ये साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळणे आवश्यक आहे. शिष्यवृत्तीसाठी आवश्यक असलेली उत्पन्न मर्यादा यासाठी सुद्धा लागू राहील. विद्यार्थ्यांनी शासन मान्यता प्राप्त महाविद्यालयात किंवा संस्थेत प्रवेश घेणे आवश्यक असून विद्यार्थ्यांची महाविद्यालयात पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य आहे. यासाठी आपल्या जिल्ह्याच्या सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडे अर्ज करावायचा आहे.
मारेगाव तालुक्यात कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची सह्यांची मोहीम, काँग्रेस अभियान, पात्र असूनही अनेक शेतकरी लाभापासून वंचित. श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजना बँकेचे खेटे बंद होणार, डीबीटी मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यात मानधन वर्ग केले जाणार. याकरता ही कागदपत्रे आवश्यक असणार आहे. आधार कार्ड, बँकेचे पासबुक, हयात प्रमाणपत्र, मोबाईल नंबर लागणार आहे. आधार ज्या बँकेला लिंक असेल त्यांचे त्याच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी तीस जूनपर्यंत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक तलाठी यांच्याकडे देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या मुदतीत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक न देणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पीएम किसानच्या लाभापासून वंचित, पीएम किसानचा लाभ मिळेना, कृषी अधिकारी कार्यालयाला ठोकले कुलूप. सात वर्षापासून सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित, सॉफ्टवेअरच्या त्रुटीमुळे लाखो शेतकऱ्यांना फटका. अशा प्रकारची होती योजना. दीड लाख रुपयांपर्यंतचे सर्व कर्ज माफ करणे, पन्नास हजार रुपये प्रोत्साहन, दीड लाखांवरील कर्जात सवलत अशा तीन प्रकारांचा त्यामध्ये समावेश होता. एकूण पन्नास लाख साठ हजार पात्र सभासद शेतकऱ्यांना चोवीस हजार सातशे सदोतीस कोटी रुपयांची कर्जमाफी देणारी ही महत्त्वाकांक्षी योजना होती. एक रुपयात पीक विमा, पंधरा जुलैपर्यंत करा अर्ज. नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झाल्यास भरपाई मिळणार. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच आपला डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप देण्यात आलेला आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या.